A for Apple म्हणजे
Apple. सफरचंद.
बी फॉर बॉल म्हणजे
बॉल. चेंडू.
एफ फॉर फिश म्हणजे
मासा.
जी फॉर जी फॉर म्हणजे
हम्म.
H for.
कसं आहे मुलांनो, या तुमच्या मॅडम, मी त्यांचा होणारा नवरा, म्हणजे मी कोण झालो? तुमचा सर. कोण झालो?
सर.
सर. ठीक आहे. हे बघा, ए फॉर काय असतं?
ॲपल.
नाही, ए फॉर अण्णा. काय? A for
Anna.
Anna.
B for big अण्णा. काय?
B for big Anna.
Big Anna. C for
छोटा अण्णा.
ठीक आहे. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. हं? अं, तुम्हाला ती गोष्ट माहीत असेल ना, मुंगी आणि कबुतराची ना? एक अ, मुंगी असते आणि कबूतर. मी माझी तशीच गोष्ट आहे, पण थोडी वेगळी आहे. हा, आपल्या गोष्टीमध्ये मुंगी नाही आहे, मुंगळा आहे. तर एक दिवस काय होतं, तो शिकारी त्या मुंगळ्याला आणि त्या कबुतराला बोलताना बघतो. त्याला राग येतो, जाम राग, त्याला राग येतो. तो काय करतो, त्या मुंगळ्याला पायाखाली चिरडतो आणि त्या कबुतराची शिकार नाही करत, त्याला तो पिंजऱ्यात कैद करतो. <laughs> कशी होती रे गोष्ट
भारी होती अण्णा.
अण्णा?
Sorry sir.
हा. मग टाळ्या का तुझा बाप वाजूल का? टाळ्या वाजवा.
मग सरपंचीनबाई, क्लासवरच लक्ष द्या. हं, नाही तर मुंगळ्यासारखं चिरडील मी त्याला, कळलं का? हं? साऊथची हिरोपेक्षा कमी नाही आहे मी पण. चल रे.
मुलांनो, आपण उद्या भेटूयात. उद्या वेळेत या. हं? चला आता जा घरी.